इथे आयोजित केलेला आहे तो सोपा नाही, कारण की मी आत्ताच मिसेस सावंतबरोबर बोलत होती. जवळपास महिनाभर लागला त्यांना याची तयारी करायला. अख्ख्या महाराष्ट्रातून वेगळ्या वेगळ्या भागातून लोक आलेले. तर खरंच मला डॉक्टर सावंत आणि मिसेस सावंत यांचं कौतुक वाटतं. एवढा मोठा कार्यक्रम जिथे 250 जवळपास स्टॉल्स आहे आणि अख्ख्या महाराष्ट्रातून माझ्या वेगळ्या वेगळ्या भगिनी जे मला आत्ता इथे समोर दिसून राहिले, त्याशिवाय बरेच लोक आलेले. तर सर्वात पहिले तर मला हे म्हणायचं आहे की lonand मध्ये मी बऱ्याचदा आलेली आहे आणि हे मागच्या 5 एक वर्षापासून हे कार्यक्रम चालून राहिले. यावेळेस मी पहिल्यांदा आली. मागच्या 5 वर्षापासून माझी बरीच इच्छा होती पण मला जमलं नव्हतं आणि मला खरंच खूप आवडलं की आपण मला इथे बोलवलेलं. इथे जे मान्यवर उपस्थित आहे, मला असं वाटतं आपण सर्वांना सुनंदाताई पवार यांच्याबद्दल तर माहितीच असेल आहे. तसं त्यांची एक वेगळी ओळख आहे, रोहित दादांची आई, पण खरी ओळख त्यांची ही आहे की त्या कृषी भूषण आहे. अतिशय चांगलं काम त्यांनी कृषी विभागामध्ये केलेलं आहे आणि हजारो बचत गट आणि लाखो महिलांच्या म्हणजे आमच्या सगळ्यांच्या त्या आदर्श आहे. आणि खरंच हे सौभाग्य आहे माझं की आज माझी परत यांच्याशी इथे भेट झालेली. मी डॉक्टर सावंत आणि माझी ओळख कशी आहे तर कोरोना काळामध्ये साहेब आपण खूप काम केलेलं. त्यावेळेस श्रीनिवास पाटील फाउंडेशननी कोरोना योद्धा करून केलं होतं. त्यावेळेस आम्ही डॉक्टर सावंतला जिथनं साताऱ्यातून बरंच चांगलं काम करण्याच्या उपलक्षमध्ये एक अवॉर्ड दिला होता आणि त्यानंतर माझी ओळख त्यावेळेस झालेली. त्यामुळे आम्हाला हे माहिती आहे की lonand विभागमध्ये खूप चांगलं काम यांचं चालू आहे. खरं म्हणजे इथे महिला मेळावा आहे. महिला मेळावा, स्त्री शक्ती हा शब्द आपण बऱ्याचदा ऐकलेला आहे. स्त्री शक्ती, स्त्रीला आपण हे ऐकलं की समाजाने सरळ सरळ देवीचा रूप दिलेला आहे. आता देवीचा रूप दिलेला आहे, मला बऱ्याचदा हे प्रश्न वाटायचं की खरं देवीचा रूप कशाला दिलेला आहे स्त्रीला. आणि मी भाग्यवान आहे की माझ्या आयुष्यात मी काही अशा महिलांना भेटली आणि जेव्हा मला कळलं की स्त्रीला खरंच देवीचा रूप का दिलेला आहे. मला जयपूरमध्ये बोलवलं होतं एका कार्य प्रकारचा माफिया आहे, तिथे त्या मुलीला वीरता पुरस्कार भेटला आणि DYSP म्हणजे डेप्युटी सुप्रिंटेंडंट पोलीस तिथे ती होती.
जेव्हा मी तिला विचारलं की हा पुरस्कार तुला कशाला भेटला आहे, त्यावेळेस तिने मला सगळं सांगितलं, जे काही तिथला वाळू माफिया आणि हे असतो आणि कसं तिने त्यांना संपवलं आणि पुन्हा तिला सारखे धमक्या आणि मारायची भीती, हे सगळं चालत होतं. मी तिला म्हणलं, तुला भीती नाही वाटत का? म्हणजे तुला असं वाटत नाही एवढे लोक दमदाटी करतात तुला आणि तुझं काहीतरी होऊ शकतं बरं वाईट? ती मला म्हणते, छे, मला काही भीती नाही वाटत. ती म्हणली, आम्ही राजस्थानहून आहे. आणि तिने जी गोष्ट मला सांगितली, मला थरकाप उठला. तिने मला सांगितलं की आम्ही राजस्थानहून आहे आणि राजस्थानमध्ये मुलीचा जन्म झाला, जेवायला बोलवलं. अतिशय सुंदर कालवण केलं होतं, वांग्याची भाजी आणि भाकरी. मी खाल्लं, मला असं वाटलं की एवढं चांगलं कालवण मी आज तकात कधीच नाही खाल्लंय. काय चव होती आजीच्या हातात. आम्ही लोकांनी प्रयत्न केला की तो जो मसाला आहे त्यांना थोडंफार कुठेतरी आर्थिक हातबळ भेटावं. एकट्या राहायच्या त्या आजी, तर त्यांना आर्थिक हातबळ भेटावं त्याकरता आम्ही लोकांनी प्रयत्न केला. थोडं वेगळ्या वेगळ्या माध्यमातून आम्ही मार्केटिंग, ब्रँडिंग, तिथे आमच्या इथे पुण्यामध्ये आणि मुंबईमध्ये मी पाहिले मोठे मोठे मॉल्स असतात. आज त्या आजींना घरी बसल्या बसल्या जवळपास 50,000 रुपये महिना त्यांच्या घरी येऊन राहिला आहे, फक्त आणि फक्त म्हणून हातात चावू. आणि त्याच्यानंतर असं चालत नाही, तुम्हीच सांगा काय करायचं, लायसन्सी कसं काढायचं ते तुम्ही करा, बाकीचे इतर वस्तूही तुम्ही करा. मनात इच्छा बोलूही दाखवूही सगळं काही करू, पण जसं मी सांगितलं 50% मतदान तुम्हालाही आहे, त्यामुळे वाचा उघडा आणि बोला, तोंडाने बोला. तुम्ही बोलणार नाही. आमचं उद्या कार्यक्रम आहे कृषी लक्ष्मीचं, जवळपास 100 महिलांना आम्ही अवॉर्ड देतोय. जेव्हा आम्ही कृषी लक्ष्मींना फोन केला, त्यांनी म्हणलं, अहो ताई, आम्हाला आजपर्यंत आयुष्यात आम्हाला कोणी विचारलं नाही. अहो विचारणार कसं तुम्हाला, तुम्ही बोललेच नाही कधी. तुम्ही प्रयत्न केलाय कधी बोलण्याचा? तुम्ही बोलले नाही म्हणून कोणी ऐकलं नाही. जेव्हा तुम्ही बोलणार तेव्हाच लोकांना लक्षात येईल की तुम्हाला ही वाचा आहे. तर वाचा आपल्यातनं निघाली पाहिजे, बोललं पाहिजे. आणि शेवटी जाता जाता मी एवढंच म्हणेले की उसूलों पे अगर, कोणाला माहिती आहे हे शेर? उसूलों पे अगर आँच आए तो टकराना जरूरी है, उसूलों पे अगर आँच आए तो टकराना जरूरी है, जो जिंदा हो तो जिंदा नजर आना जरूरी है. धन्यवाद.